नमस्कार मैत्रिणींनो, मी शर्मिली. वाटीत बघता ओळखला असेल, मस्त अशी खेकड्याची नांगी दिसत आहे. चला तर मग रस्सा बनवूया. Mohini food and creation चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज जी आपण रश्श्यासाठी खेकडे घेतले आहेत ती काळ्या पाटीची आहेत. काळ्या पाटीची खेकडी माझ्या मिस्टरांना खूप आवडतात. आज ते घेऊन आले होते, मग त्यांच्यासाठी रस्सा बनवणं तर बनतं, कारण कसं आहे, सर्दी सगळ्यांनाच घरामध्ये झाली आहे आणि सर्दीमध्ये तर खेकड्याचा रस्सा खावा असं म्हणतात. त्यासाठी जे खेकड्याची नांगी आहे ती अशी साफ करून घेतली आहे. आपण आता जी बारीक नांगी आहे ती ठेचून घेऊया आणि त्याचा गर काढून आपण त्याचं पाणी जे आहे ते वस्त्रगाळ करून घेणार आहे. तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरलाही फिरवू शकता. थोडंसं पाणी घालून मग मस्त असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि त्याचं पाणी जे आहे ते गाळून घ्यायचं. हे चाळणीमध्येही गाळता येऊ शकतं, पण ह्याची जी खर असते ती राहते, त्यामुळे मी हे वस्त्रगाळ करून घेतलं आहे. कारण आपल्याला पुढे जाऊन कोणताही मूतखड्याचा वगैरे त्रास होऊ नये म्हणून मी हे छान वस्त्रगाळ करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे कॉटनचं कापड घेऊन आपण ते पाणी मस्त असं वस्त्रगाळ करून घेऊया आणि हे आपण नंतर कालवणामध्ये ह्याचा उपयोग करणार आहे. इथं जो मसाला घेतला आहे सुक्या खोबऱ्याचा मसाला आहे हा, कारण ओल्या खोबऱ्याचा मसाला खेकड्याच्या रस्स्याला चांगला लागत नाही. कांदा मी एक उभा चिरून घेतला होता आणि तो तळून घेतला आहे. भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे. दहा ते बारा लसूण पाकळ्या घ्यायच्या. लसूण पाकळ्या थोड्याशा चढ्याच घेतल्या होत्या. एक ते दीड इंच आल्याचा तुकडा आणि जिरे आणि आपण तीळ एक एक चमचा घेतले होते. मसाला फिरवेपर्यंत मी आता मस्त कढई तापत ठेवली आहे रश्श्यासाठी. दोन पळ्या आपण तेल घेऊया, कारण कसं असं नॉनव्हेजच्या जेवणाला थोडंसं तेल चढ वापरलं की त्याला एकदम अंगची चव छान येते. ह्यामध्ये मी कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणीचा वापर केला आहे. दोन पळ्या मी चटणी घेतली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता, कमी जास्त प्रमाणात. त्यानंतर वाटलेलं जे वाटण होतं ते पूर्ण संपूर्ण घ्यायचं आहे आणि छान असं आपण ते तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथे मी मिठाचाही वापर केला होता, पण दाखवण्यासाठी विसरले. चला तर मग तुम्ही इथे मीठ वापरू शकता तुमच्या चवीनुसार, म्हणजे आवडीनुसार. आणि आपण आता जे ठेचलेल्या नांग्याचं पाणी होतं ते घेऊन त्याला उकळी फुटल्यानंतर आपण आता त्यामध्ये सर्व ठेचलेली जी नांगी होती ती घेणार आहोत. ही नांगी आणि जे पेंदे आहेत ते थोडेसे ठेचून घेतले तरीही चालू शकते किंवा असे अखंड ठेवले तरीही चालू शकते, कारण कसे असतं हॉटेलमध्ये अशा अखंडच असतात. आणि जर तुम्हाला हे खाता येत नसेल तर मी एक तुम्हाला सोपा उपाय सांगते. आपल्याकडे जर खलबत्ता असेल ना तर तो शेजारीच घेऊन बसायचं आणि खलबत्त्याने एक एक नांगी ठेचायची आणि त्याच्यामध्ये आतला जो गर असतो तो खाण्यासाठी घ्यायचा. कसा वाटला रश्श्याची रेसिपी? मस्त असा तर्रीदार रस्सा तयार झाला होता. सर्दी.